नमस्कार, मी डॉक्टर श्यामसुंदर रत्नपारखी. आपण पाहत आहात Maharashtra Wrutt Parv News, जागर राष्ट्र अस्मितेचा. मित्रांनो, मागच्या काही दिवसामध्ये किंवा त्याच्या आधी मी जे जागतिक प्रश्नावर व्हिडिओ केले त्यामध्ये रशिया युक्रेनच्या युद्धाचा बरेच व्हिडिओ झालेले आहेत. आणि वीस जानेवारीनंतर जग खरंच बदलेल का, कारण ट्रम्प आल्यानंतर ट्रम्प खरंच युद्ध रोखवेल का, हा प्रश्न घेऊन मी एक व्हिडिओ केला होता. बऱ्याच जणांनी पाहिला आहे आहे असेलही, पण त्याचा पुढचा टप्पा आज सांगणार आहे. खरंच जग बदललं का, खरंच युद्ध रोकेल का, थांबेल का, का हे युद्ध असंच पुढं चालू राहील, हा प्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये आपण ठेवला होता. आज त्या प्रश्नाचं उत्तर आपण देणार आहोत. ट्रम्प आल्यामुळं जग बदलेल का, तर बदलू शकेल, पण त्याचा परिणाम आता लगेच जाणवणार नाही. पण ट्रम्प काय जादूची कांडी घेऊन आलेले नाही आहे, त्यांच्यासमोर लगेच लगेच सगळं चांगलं होईल असंही नाही आहे. पण युद्धाचं जे वातावरण आहे, विशेषतः युक्रेन आणि रशियामध्ये जे युद्ध आहे ते थांबेल का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. कारण या प्रश्नाचं उत्तरच सापडू शकत नाही. कारण बायडनची जी नीती होती युद्ध सुरू ठेवण्याची, तीच युद्ध नीती अजूनही पुढे चालू आहे. पण ट्रम्प हे करू युद्ध थांबवेल का, हा प्रश्न मात्र आपल्याला शोधणं भाग आहे. पण हा युद्ध आता थांबणार नाही हे मात्र नक्की आहे. याचं मागचं एक कारण म्हणजे शस्त्र निर्मिती करणारे कंपन्या हे युद्ध थांबू देणार नाही, कारण त्यांचा आर्थिक जो फायदा आहे तो युद्ध सुरू असेल तरच होणार आहे, नाही तर शस्त्र निर्मिती करून काही फायदाच नाही आहे. आणि जगभरामध्ये जे उलथापालथ होणार आहे व्यापार युद्धामध्ये वगैरे, त्याला कारणीभूत किंवा साह्यभूत असणारं एकमेव लॉबी म्हणजे शस्त्र लॉबी असते. आणि जो पण शस्त्र लॉबी ठरवत नाही तो पण जगात कुठेही शांती स्थापित होऊ शकत नसते. आणि तेच युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये होणार आहे. ट्रम्प आला म्हणजे लगेच युद्ध थांबेल, चर्चा होईल, असं होईल, हे सगळं भ्रामक कल्पना होत्या. हे मा मी मागच्या युद्धामध्ये व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. पण अजूनही सांगतो आहे की युद्ध हे थांबणार नाही आहे, ते युद्ध हे दीर्घकाळ चालणार आहे. जरीही आम ट्रम्प यांनी आपण नाटोला सहकार्य करणार नाही किंवा नाटोनी प्र प्रत्येक रा नाटोमध्ये सहभागी राष्ट्र आहेत, त्यांनी प्रत्येकाने आपापला खर्च उचलला पाहिजे, हे एक एक त्यांचं ते मत आहे. पण ॲडमिनिस्ट्रेशन जे आहे, प्रशासन जे आहे अमेरिकेचं, ते मात्र ट्रम्पच्या प्रत्येक शब्दाला समर्थनच करतील असं नाही आहे. त्यामुळे युद्ध लगेच थांबेल आणि चर्चा होईल आणि युक्रेनला माघार घ्यावा लागेल, रशिया विजय होईल, रशियाच्या ताब्यात असलेला प्रदेश रशियाला मिळेल, असं काही होणार नाही. चर्चा लगेच होणार नाही आहे. अजून सहा महिने का कमीत कमी हे युद्ध असेच चालेल. तसं कारण म्हणजे आत्ता नाटोतून जरी थोडा अमेरिका बाजूला सरकला तर पूर्णपणे बाजूला सरकला असं नाही आहे. आणि इंग्लंड आहे, फ्रान्स आहे, जर्मन आहे, स्वीडन आहे, मलेशिया, बाकीचे जे राष्ट्र आहेत त्यांचे, ते सुद्धा आपापल्या परीने सध्या युक्रेनला शस्त्रसहाय्यता देत आहे. आणि ट्रम्प वरून जरी बोलत असेल आम्ही युक्रेनला सहकार्य करणार नाही, शस्त्र देणार नाही, तरी आत्ता एक नुकतीच एक भारतीय मीडियामध्ये एक खबर आली आहे की गुप्तपणे युक्रेनला शस्त्र पुरवठा केला आहे अमेरिकेने. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अमेरिका जी शस्त्र लॉबी आहे ती युद्ध रोखून देणार नाही आहे. त्यामुळं किती आटापिटा केला ट्रम्प यांनी तर आत्ता लगेचच्या लगेच कोणतेही रिझल्ट बाहेर येणार नाही आहे किंवा युद्ध थांबेल असं वाटणार नाही आहे. पुढच्या सहा महिन्यात काय घडेल किंवा परिस्थिती कशी कशी बदलत जाईल हे पाहिल्यानंतर त्या युद्धाचा चा निर्णयाबाबत आपण काही भाष्य करू शकू. एवढं मात्र नक्की आहे की रशियाला अजूनही आपली शस्त्रसामुग्री जमा करून लढणं भाग आहे. चौतीस राष्ट्र एका बाजूला, रशिया एका बाजूला, असा हा जो सामना आहे तो अजूनही दीर्घकाळ चालेल असं दिसतं आहे. त्यामुळं भारतालासुद्धा याच्यातून एक धडा शिकण्यासारखे आहे की आपला आपले शस्त्र आपल्या देशातच तयार करावं लागतील तरच कोणते युद्ध जिंकता येईल. कारण रशियाला तर कोण कोणी कोणतंच राष्ट्र शस्त्र शस्त्र देत नाही. राष्ट्र हा स्वतः बलशाही असल्यामुळं तो हे मागच्या तीन साडेतीन वर्षात टिकून आहे. त्यांनी स्वतःचे शस्त्र निर्माण केले, बदल केले आणि ते लढतात. पण चौतीस राष्ट्र एका बाजूला आहेत आणि रशिया एका बाजूला आहे. किती वेळ ताणेल रशिया, तरी अजूनही रशियाचा जे सैन्य निर्मिती, शस्त्रनिर्मिती आहे ते बलशाही असल्यामुळं रशिया अशा या युद्धामध्ये टिकून आहे. भारतासुद्धा ते मेक इन इंडिया आणि मेड इन इंडियाच्या माध्यमातून लवकरात लवकर बदल करणं गरजेचं आहे. हा ट्रम्प आणि त्यांचे प्रशासन सहजासहजी लग लगेचच्या लगेच कोणतेही युद्ध थांबवणार नाही असंच दिसून येत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समाज माध्यमावर जर आमचा व्हिडिओ पाहत असाल तर कृपया करून आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.